नमस्कार तुम्हा सगळ्यांचं, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आहे श्रावण सोमवार आणि आजपासूनच श्रावण महिन्याची पण सुरुवात होत आहे. तर हा खूप छान योग जुळून आला आहे की श्रावण महिन्याची जी सुरुवात आहे ती श्रावण सोमवारापासूनच सुरू होत आहे आणि श्रावण महिन्याची समाप्तीसुद्धा श्रावण सोमवारानेच होणार आहे. तर असे छान 5 सोमवार ह्या वेळेस आलेले आहेत आणि तुम्ही छान मनोभावे पूजा करू शकतात. तर आज मी श्रावण सोमवाराची पूजा कशी केली आहे ही तुमच्यासोबत आपले सणवार हे साजरे करणं हे आपलं कर्तव्य आहे. आपल्या परंपरा ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला पुढे न्यायच्या आहेत. त्यामुळे जेवढं का होईना आपण तेवढ्या गोष्टी योगदान करावं. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की आधी जर आपली तयारी असेल तर आपल्याला ह्या कुठल्या पण पूजा वगैरे सगळ्या करायच्या असेल तर त्याचा लोड येत नाही. त्यामुळे आपलं प्लॅनिंग, आपल्याला पूजा कशी करायची आहे, पूजेला साहित्य काय लागणार आहे, ह्या गोष्टी जर आपल्याला आधी माहिती असतील तर आपण नक्की हे आपले सणवार आहेत ते आनंदाने साजरे करू शकतो. आपल्याला जी मेन त्या दिवसाचं जे महत्त्व असतं ते आपण साजरं करू शकतो. त्यासाठी आपल्याला प्री प्लॅनिंग ही खूप महत्त्वाची आहे होती. आणि आज सकाळी गेले, फक्त बेलपत्री नव्हती माझ्याकडे, तर मंदिरामध्ये गेले मी. तर सकाळी सकाळी तर मला बेलपत्रीसुद्धा मंदिरामध्ये भेटून गेली. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
आपल्याला जरी उपवास असला तरी मुलांना उपवास नाही आहे, तर त्यामुळे मग तिचाच टिफीन बनवायचा होता. तर त्यासाठी मी पनीरची भाजी बनवणार आहे. त्यांच्या डाएट चार्टमध्ये पनीरची भाजी होती आज. तर पनीर हे मी सहसा विकत आणत नाही, हे घरीच बनवते, कारण की आजकाल बाहेरच्या पनीरवर सुद्धा विश्वास राहिला नाही आहे. त्यामुळे बऱ्यापैकी मला मिश्काला जर पनीरची भाजी द्यायची असेल तर मी शक्यतो तिला घरच्याच पनीरची भाजी देते. तर पनीर बनवण्यासाठी मी रात्रीच पनीर बनवून ठेवलं. तर दूध जे आहे ते छान उकळायला ठेवलेलं. उकळून झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे व्हिनेगर आणि 2 चमचे पाणी हे मिक्स केलं आणि त्यानंतर थोडं थोडं करून त्या दुधामध्ये टाकलं. आपल्याला दूध हे अगदी हलवायचं नाही आहे, हळूहळू टाकायचं आहे. त्यामुळे त्यानंतर मग ते व्यवस्थित फाटून गेलेलं होतं दूध. तर आपल्याला एक पातेलं घ्यायचं, त्यावर एक चाळणी ठेवायची आणि एक कापड ठेवायचं सुती, त्याच्यामध्ये आपल्याला ते जे आपण फाडलेलं दूध आहे ते टाकायचं आहे. आणि मी ज्या प्रकारे तुम्हाला दाखवत आहे त्या प्रकारे आपल्याला अरेंजमेंट करून घ्यायची आहे. तर 1-2 तासानंतर तुम्ही जर बघितलं तर तुमचं हे पनीर जे आहे हे तयार झालेलं आहे. तर तुम्ही हे आदल्या दिवशी रात्रीसुद्धा हे बनवून ठेवू शकता पनीर. आणि बघा किती छान मुलायम असं पनीर झालेलं आहे. चवीलासुद्धा हे पनीर खूप छान लागतं. उपवासासाठी सुद्धा तुम्ही असं पनीर घरी बनवू शकता.
तर मग आता सकाळी पनीर फ्रीजमध्ये बनवून ठेवलेलं होतं, त्यामुळे टेन्शन नव्हतं. तर पटकन मला ही पनीरची भाजी करता येईल. तर त्यासाठी बघा मी ही भाजी जी बनवणार आहे ती कांदा लसूण विरहित आहे. तर सगळ्यात आधी एका कढईमध्ये मी तेल घेतलं, त्यानंतर थोडेसे जिरे टाकले आणि खडे मसाले टाकले. तेजपत्ता, दालचिनी, मोठी इलायची, मिरे, लवंग असं थोडं थोडं एक एक दोन दोन टाकलं आणि त्यानंतर मी टोमॅटोची प्युरी त्यामध्ये टाकली. टोमॅटोची प्युरी टाकल्यानंतर आपले जे बेसिक मसाले असतात जसं की धने पावडर, लाल तिखट, हळद आणि थोडासा मसाला टाकून घेतला. ते छान परतून घेतल्यानंतर त्याला तेल सुटल्यानंतर मी त्यामध्ये काजूची पेस्ट बनवून घेतली. काजू हे 8 ते 10 मी आधीच भिजत टाकले होते. त्यानंतर मी काजूची पेस्ट बनवली आणि ती त्यामध्ये टाकली, जेणेकरून घट्टपणा आणि चव पण छान येईल. तर काजूची पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला ती उकळून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहेत पनीर. पनीर चांगले उकळून आल्यानंतर आपल्याला थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि त्यावर मीठ आणि साखर टाकायचं आहे. तर अशा प्रकारे झटपट आपली पनीरची ही भाजी तयार होते. तर मिश्का स्कूल गेल्यानंतर आता मला वेळ आहे, त्यामुळे मी आता पूजा करणार आहे. तर पूजा करण्यासाठी काही फुलं जी आहेत जी बागेमध्ये आहेत थोडीशी मी तोडून घेत आहे आणि काही फुलं मी ही विकत आणलेली आहे, पण काही फुलं मी ही बागेमध्ये जी आहेत गुलाबाची जी लाल कलरची फुलं आहे ती आता आजकाल रोज येतात 2-3 2-3 आणि येलो गुलाब जो आहे त्यालासुद्धा बरीचशी फुलं येतात. तर मी आज 2 तोडली आणि त्याला अजून 2-3 फुलं आहेत, ती म्हटलं आता उद्या परवा वगैरे तोडेल. तर अशा प्रकारे फुलं ही तोडून घेतलेली आहेत आणि आता पूजेची सुद्धा तयारी केलेली आहे. फुलं आणि पंचामृत बनवून घेतलेलं आहे. पंचामृताने आज अभिषेक करायचा असतो, तर मी पंचामृत घेतलेलं आहे. तर देवघरामध्ये आले त्याच्या तिथे मी आधी जी आपली रेग्युलर पूजा असते ती करून घेतली. त्यानंतर मी आता जो आहे शंकराच्या पिंडीचा अभिषेक करून घेत आहे. तर पंचामृताने अभिषेक करून घेत आहे. सर्व देवाला चंदन वगैरे लावून घेतल्यानंतर आता मी बेलपत्र वाहून घेत आहे. बेलपत्रीला सुद्धा चंदन लावून आपण अर्पण करायची आहे. तर मी आज 3 बेलपत्री वाहत आहे. तुम्हाला तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही 11, 108 अशी बेलपत्री वाहू शकता. आणि आज पहिला सोमवार आहे, तर तांदळाची मूठ आहे, तर ती मी वाहून घेत आहे, शिवमुठी.
तर सर्व पूजा वगैरे झाली, त्यानंतर आरती वगैरे करून घेत आहे. तर सर्व पूजा वगैरे झाल्यानंतर आता मी फराळ बनवायला आलेला आहे. विवेक यांना पण कॉलेजला जायचं आहे, त्यामुळे फराळ करत आहे. तर मस्तपैकी मी आता साबुदाण्याची खिचडी बनवून घेत आहे. तर मी बटाटे जे आहेत आज उकडून नाही घेतलेले, तर चिरूनच टाकलेले आहेत. बघा, घाई गडबडीमध्ये मी मिरची आणि कढीपत्ता टाकायचं विसरले, पण मग मी नंतर वरतून टाकून दिलेला, तर काही नाही, चव चांगली लागलेली. तर आता मस्तपैकी साबुदाण्याची खिचडी जी आहे ती करून घेते आहे आणि सोबतच मी बनवणार आहे राजगिऱ्याचा शिरा. तर आपण ज्यावेळेस साबुदाण्याच्या खिचडीमध्ये जे आपण शेंगदाणे टाकतो ना, ते थोडेसे अगदी बारीक न करता आबडधोबड जे असतात ना तसे बारीक करावे, त्यांनी टेस्ट खूप छान लागतो. आणि ज्यावेळेस आपण खिचडी बनवतो तिला मधून मधून 3 ते 4 वेळा सारखं हलवायचं, म्हणजे सगळा तो साबुदाणा आहे व्यवस्थित वाफवला जातो आणि चवीला खूप छान अशी नरम खिचडी होते. तर आता 3-1 चमचे मी तूप घेतलं आहे, त्यामध्ये 1 वाटी जे आपलं राजगिऱ्याचं पीठ टाकलेलं आहे. हा शिरासुद्धा खूप चांगला आहे आणि हेल्दी आहे, तुम्ही हा मुलांना देऊ शकता. तर हा उपवासच नाही पण इतर दिवशीसुद्धा तुम्ही लहान मुलांना खायला देऊ शकतात. तर आता आपण तुपामध्ये छान राजगिरा भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गरम पाणी टाकायचं आहे. तर थोडं थोडं करून पाणी टाकायचं, एकदम नका टाकू, नाहीतर तुमच्या हातावर येण्याची शक्यता आहे, त्याची वाफ आणि चटका लागू शकतो. त्यामुळे थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित तो मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये गूळ टाकणार आहोत. तुम्ही साखरही टाकू शकतात आणि अजून ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकतात. तर मी आता काही ड्रायफ्रूट्स वगैरे टाकलेले नाही आहेत. राजगिरा तसाच तो एक खूप हेल्दी असतो, तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकता. तर अशा प्रकारे साबुदाण्याची खिचडी आणि राजगिरा जो आहे तो माझा तयार झालेला आहे. मी देवाला नैवेद्य पण दाखवते आणि मग ह्यांना पण देते.
व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट.